सर्वांना सर्वप्रथम Shri Swami Samarth. Statue of Unity बघून आम्ही आलो आहोत नीलकंठ धाम येथे. चला तर मग आज आपण पाहूयात नीलकंठ धाम मंदिर कसं आहे ते. स्वामीनारायण भगवान यांचं हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. मंदिराचा परिसरही खूप मस्त आहे. मंदिराच्या आजूबाजूला भरपूर झाडी आहे, हिरवळ आहे. वातावरण पण खूप छान आहे. मंदिराच्या या बाजूला गोशाळा आहे. खूप मोठी आहे ती गोशाळा. मंदिराचा एकूणच परिसर खूप मोठा आहे आणि स्वच्छताही खूप आहे मंदिराच्या आवारामध्ये. स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून हे मंदिर जवळ आहे. एक तासाभरात आम्ही इथे पोहोचलो. सहा सव्वा सहा झाले होते आम्हाला इथे पोहोचायला. आजचा मुक्काम आम्ही इथेच करणार होतो, त्यामुळे आम्हाला रूम मिळते का ती चौकशी करायची होती. आम्ही गाडी पार्क केली आणि चौकशीसाठी गेलो. एक तास वेट केल्यानंतर आम्हाला इथे रूम मिळाली. हे बघा, ही आहे तीर्थालयम आणि ही आहे ती राहण्याची बिल्डिंग. छान आहे तिथे रूम. ही आम्हाला मिळालेली रूम आहे. रूम छान होती, मोठीही होती आणि स्वच्छ होती. रूमचा रेट होता तेराशे पन्नास. त्या मानाने खूप सुंदर रूम होती आणि ए सी रूम होती, त्यामुळे रेंटच्या मानाने रूम खूप छान होती. रूमवर आल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि नंतर आम्ही मंदिराकडे निघालो. संध्याकाळ झाल्यामुळे इथे लाईटिंग खूप छान केली होती त्यांनी. मूर्त्याही बघा ना किती मस्त मोठ्या होत्या. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या आणि लाईटिंगमुळे अजून शोभून दिसत होत्या. पूर्ण मंदिराच्या आवारामध्ये लाईटिंग केली होती, त्यामुळे सर्व परिसर छान उठून शोभून दिसत होता. इथेच आतमध्ये प्रसादम म्हणून होतं, तिथेच आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि पूर्ण मंदिराचा परिसर आम्ही फिरून बघितला. खूप छान वाटत होतं मंदिराच्या आवारामध्ये. मंदिरामध्ये आतमध्ये जाताना हे असं कारंज होतं आणि मंदिराच्या चारी बाजूनी पाणी होतं आणि मध्ये मंदिर होतं, त्यामुळे खूप थंड असं वातावरण होतं तिकडे. छान वाटत होतं. हा आहे मंदिराचा गाभारा आणि त्याच्या वरच्या बाजूने असं नक्षीकाम केलं होतं. मंदिराचं रंगकाम, नक्षीकाम एकूणच खूप सुंदर होतं आणि स्वामीनारायण भगवानांची मूर्तीही खूप सुंदर दिसत होती. मंदिरात जास्त गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शनही खूप छान झालं.
मग आम्ही तिथून बाहेर आलो आणि इथे पाच मिनटं बसलो आम्ही, फोटो वगैरे काढले आणि तिथून रूमकडे गेलो आम्ही. लवकर झोपलो उद्या सकाळी लवकर उठण्यासाठी. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.